Chikhaldara तालुक्यातील अतिदुर्गम भागातील हथरू ग्रामपंचायती आदिवासींनी स्मशानभूमीत जाण्यासाठी श्रमदानातून रस्त्याची निर्मिती करून शासनाच्या विकासाचे धिंडवडे काढले असून मेळघाटातील अनेक भागातील रस्त्याची वाताहत झाली. त्यामुळे खेड्यापाड्यातील जनतेसमोर अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. हथरू ग्रामपंचायतीअंतर्गत मारिता हे अतिशय मागासलेले गाव असून या गावातील नागरिक जिवंतपणी भोगत असलेल्या नरक यातना मरणानंतर मृतदेहांचा पिछा सोडण्याचे नाव घेत नसल्यामुळे हथरू पंचायत समितीचे सदस्य आणि चिखलदरा पंचायत समितीचे माजी उपसभापती नानकराम ठाकरे यांनी सरकारच्या दुर्लक्षतेमुळे गावातील जनतेला दाहसंस्कारासाठी मृतदेह घेऊन स्मशानभूमीत जाण्यासाठी रस्त्याचे बांधकाम करून एक नवीन आदर्श घडविला आहे. तसंच चिखलदरा तालुक्यातील अनेक गावात जाण्यासाठी आजही ओबडधोबड रस्त्यावरून नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागते. हथरू ग्रामपंचायतीत असलेल्या मारिता गावात सरकारच्या अनेक योजनांचा साधा गंध पोहोचलेला नाही. महिनान महिना तर या भागात विजेचा पत्ता राहत नाही. त्यात नेटवर्क कशाला म्हणतात हे आता जनतेला माहीत नाही. अशात हथरू परिसरातील 40 गावे देशाच्या विकासाच्या नकाशात नाहीत. जिवंतपणे या भागातील नागरिक सरकारच्या विविध योजनांपासून वंचित झालेले असून मरणानंतर मृतदेहाची अवहेलना करण्यात येत आहे. मारिता येथे स्मशानभूमीत जाण्यासाठी फक्त एक दगडाळ माखलेली पायवाट अस्तित्वात होती. या पायवाटेतून वाट काढत मृतदेह दाहसंस्कारासाठी नेतांनी तारेवरची मोठी कसरत करावी लागत होती. पावसाळ्यात तर मोठे हाल जनतेला सहन करावे लागत होते. म्हणून ठाकरे हे जनतेच्या आणि मृतदेहाला होत असलेली हाल अपेष्टा दूर करण्यासाठी पुढाकार घेऊन मारिता वासियांनी श्रमदानातून स्मशानभूमीचा रस्ता निर्माण करून सरकारची अब्रू चव्हाट्यावर आणली, अशा प्रतिक्रिया जनतेतून व्यक्त होत आहे.
मेरा गांव मारिता मसान घाट में रोड नहीं था, लेकिन हमने श्रमदान में रोड निकाला है, रोड कर दिया है हमने। मैं मेरा परिचय बता रहा हूँ। मैं माजी उप सरपंच, प्लानिंग सदस्य, ग्राम पंचायत मेंबर।
गढ़ ग्राम पंचायत हथरू अंतर्गत मारिता इस गांव में जिस समय से गांव बसा हुआ है उस समय से आज तक हमारा ग्राम मारिता में मसान घाट में जाने के लिए रास्ता नहीं था। इसलिए 22 तारीख को एक अचानक देहांत हुआ। उस देहांत दौरान हमने सब गांव लोगों के साथ में चर्चा करके कल हमने तय किया 22 तारीख को, और आज हम इस मारिता गांव में सब लोगों को इकट्ठा करके हम श्रमदान से ग्राम मारिता में मसान घाट में जाने के लिए रास्ता बनाया हुआ है। हम आज तक शासन प्रशासन को इस रास्ते के बारे में बहुत से बार हमने।
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.